हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळची गडबडीची कामं चालू होती. तर हाच होता आमच्या आजोबांचा आणि सासूबाईंचा महिना. तर आज त्यांना 6 महिने झाले जाऊन. तर सकाळी सकाळी गडबड चालू होती. आता सासूबाईंचा महिना सोमवारचाच आला होता, तर त्यांच्या महिन्याला आम्ही खिचडी वगैरे केलेली आणि लगेच दुसऱ्या दिवशी आजोबांचा महिना असतो, तर त्या दिवशी सकाळी सकाळी स्वयंपाक चाललेला. आत्या वगैरे येणार होत्या, तर मी सकाळी लवकरच स्वयंपाकाला लागलेले. तर 6 महिने झाले त्यांना जाऊन, पण असं वाटतच नाही की ते गेलेत म्हणून. असं वाटतं की आमच्यातच आहेत, असं जाण्यासारखे नव्हते, पण ते अचानकच गेल्यामुळं ते आम्हाला वाटतच नाही की गेलेत म्हणून. पण त्यांना म्हणतात ना, प्रत्येक महिन्याला वेगवेगळं स्वयंपाक वगैरे करतात, म्हणून मी प्रत्येक महिन्याला त्यांच्या आवडीचं काही ना काही करत असते. त्यांच्या आवडीचंच करावं लागतं प्रत्येक महिन्याला. तर ह्या महिन्याला मी छान असे छोले भिजायला घातलेले छान आणि छोल्याची भाजी करणार होते रबरबीत आणि छोले, चपाती, भजी. आणि त्यांना भजी इतके आवडायचे ना, खूप आवडायचे. म्हणून मी दर महिन्याला म्हटलं तरी त्यांना भजे करत असते. त्यांचा फेवरेट पदार्थ होता भजी. आणि मग मी छोलेची भाजी, भजे, चपाती असं स्वयंपाक चालू होता. तर मी छोलेची भाजी शिजायला घालत होती. त्यांना सगळ्या भाज्या अशा आवडायच्या, त्या कुठल्याच माझ्या भाजीला नावं ठेवत नव्हते, पण फेवरेट भाजी म्हणजे भजी असायची. म्हणून मी प्रत्येक महिन्याला त्यांना जे जे काही आवडतं ते ते करत असते. म्हणतात ना, गेलेल्या माणसांना जे जे काही आवडतं ते त्यांच्या महिन्याला वर्षभर करायचं असतं, म्हणून मी ते करत असते. आणि आत्या वगैरे येणार होत्या, त्या त्या यायच्या आधीच मी माझे स्वयंपाक होत असतो, म्हणून मी पटपट आवरत होते. छान असे काळ्या मसाल्यातली मी छोलेची भाजी केलेली, खूप छान लागते काळ्या मसाल्यातली छोलेची भाजी. स्वयंपाक वगैरे आवरून देवपूजा, फोटो फोटो काढून त्यांची पूजा वगैरे करायची होती. मग सगळं म्हणजे सगळीकडनं कामं चालू होती, कारण आरव पण स्कूलला जायचा होता. आरवला पण मी डब्बा वगैरे करून त्याला मी स्कूलला सोडून आले. असं भाजी वगैरे करून असं पूर्ण काम चालू होतं. कारण महिना म्हटलं की पूजा, फोटोची पूजा वगैरे आणि ते पण सगळं विधी 12च्या आधीच करावं लागतं. सगळे नैवेद्य वगैरे सगळे गाईला, आपल्या गावरान गाईला, पक्ष्यांना, विहिरीत असे ब्राह्मण काकांनी जेवढे जेवढे नैवेद्य सांगितले तेवढे तेवढे आम्हाला ठेवायला लागतात. 5 नैवेद्य फोटोसाठी, म्हणजे त्यांच्या नावाने आपण जो व्यक्ती जेवायला घालतो त्यांचं एक ताट करून ठेवावं लागतं. फोटोची पूजा, हार वगैरे घालून सगळं खूप वेळ लागतो आणि ते सगळं विधी 12च्या आधीच करावा लागतो. म्हणून सगळं महिन्याच्या दिवशी सगळं काम आवरून पटकन स्वयंपाक करावा लागतो. आणि भाजी वगैरे झालेली, मग मी एका साईडला गरा केलेला. तर केळीचा गरा मी केळी किसून केळीचा गरा करत होते. खूप छान लागतो केळी खिसून केळीचा गरा. तर आजोबा असे होते की त्यांना असा कोणताच पदार्थ नाही की ते आवडत नव्हता. ते सगळे पदार्थ छान आवडीने खायचे. फक्त आणि फक्त त्यांना तिखट वगैरे काही चालत नव्हतं आणि खूप असं शिजवून द्यावं लागायचं, असं चालायचं. तर खूप चांगले होते ते आणि कधीच कुठल्या गोष्टीला नावं ठेवत नव्हते. आणि अजून पण आम्हाला वाटत नाहीत की ते आमच्यामधनं गेलेत. असं वाटतं दररोज आमच्याबरोबर जेवण करायला आहेत. आणि सासूबाई पण असं वाटतं सासूबाई तर गेल्यासारखंच वाटत नाहीत. त्यात तर कंटिन्यू जेवताना उठता बसता असं वाटतं आमच्यातच आहेत. आणि नशीब इतकं चांगलं आहे ना त्यांचं ना, त्यांना ते शुगर होती, त्यांना असं मेन मेन उपवास धरायच्या आणि मेन मेन उपवास धरायच्या आणि त्यांचा ना शेवटच्या सोमवारीच महिना आलेला आणि त्या शेवटचाच सोमवार धरायच्या. आम्ही छान असं त्यांच्या महिन्या दिवशी खिचडी असे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ केलेले आणि त्यांचा महिना सोमवारी जेवण घातलेला. आणि आजोबांच्या महिन्याला आजोबांचा फोटो वगैरे लावलेला आणि आजोबांच्या फोटोची पूजा वगैरे केली, हार वगैरे लावून, अगरबत्ती, धूप वगैरे लावून. तरी ह्या आहेत आजोबांच्या म्हणजे आमच्या मोठ्या आत्या. काचेच्या बॉटलपासून ना छान असं मी काय म्हणतात त्याला, कलरच्या धाग्यापासून ना काचेची बॉटल अशी सजवली आणि किचनमधलीच अशी एक काचेची बॉटल संपलेली अशा फेकून देत नाही आणि त्यामध्ये ना छान असं पांढरं सिमेंट भरून असं बघा मोराच्या पंखाचं शोसाठी वस्तू केली, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केली मी. छान असे कलरचे दोरे लावले त्याला सुंदर असे आणि छान असे असे त्यामध्ये मोराचे पंख लावून दिलेत. खूप छान अशी फुलदाणी टाईपचं केले. असे काही वस्तू घरातले काचाची बॉटल म्हणा, प्लॅस्टिकची बॉटल म्हणा, काही कुठली पण गोष्ट असली ना मी फेकून देत नसते. असा त्याच्यासाठी कुठंतरी वापर करते मी छान असा. हे असं सुंदर असं ते केले, असं देवापाशी ठेवण्यासाठी मस्त खूप छान दिसतं ठेवल्यानंतर. हे एक मीच केले बघा सुंदर असं. आणि त्याच्या पाठीमागं मी ना आपला केकचा जो बेस असतो ना तो बेस वापरला पुष्टा चौकोनी आणि त्यावरती छान असं मोराचे पंख चिपकून दिलेत बघा. आणि त्रिकोण आपल्या देवाच्या मंदिरापाठीमागं अडकवायला खूप छान आहे. असं मी देवाच्या मंदिराच्या पाठीमागं असं अडकून ठेवले पहा. असं घरच्या घरीच केले मी. हा पुष्टा फेकून न देता आपलं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू केली. सुंदर सुंदर अशा मी काही वस्तू करत असते. हे पण असं मोराच्या पंखाचंच केले मी. खूप सारे मोराचे पंख आहेत पहा. हा असा किचनमधला डब्बा, ह्याला कलर द्यायचा आहे बघा अजून. ह्यामध्ये मी ना सिमेंट भरले पांढरं, प्लॅस्टिकचा डब्बा आहे तो फेकून न देता त्यामध्ये असं आणि कुंडी टाईप केले आणि सुंदर असे मोराचे पंख त्यामध्ये छान अशा आकाराने लावून दिले, छोटे मोठे कट करून अशा वस्तू तयार केल्यात. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. मोराचे पंख खूप सारे आणलेले, मग म्हटलं कसं ठेवायचे कसं ठेवायचे, मग त्यासाठी अशा घरातल्याच वस्तू फेकून न देता त्यापासून असं मी तयार केले. हे पण असं छोटं सुंदर असं बोळकं बघा, आणि आपल्याला दिवाळीला वगैरे मिळतात बोळके, त्याच्यापासूनच असं सुंदर त्यामध्ये पण मी आपलं पांढरं सिमेंट भरून असं मोराच्या पंखाचं पीस वगैरे छान त्याचे पंख वगैरे लावून असं जॉईन केले आणि ठेवायला खूप छान दिसतं. तर मी अशा हे मातीचं आहे, तर ह्याच्यापासूनच मी सुंदर असं बघा किती छान दिसते. तर फेकून न देता त्याचा काहीतरी वापर करत असते. अशा खूप साऱ्या वस्तू आहेत माझ्याकडं की त्या मी काहीतरी काहीतरी त्याच्या टाकाऊच्या टिकाऊ वस्तू बनवत असते आणि घरात ठेवायला पण खूप छान दिसतात आणि फेकून न देता त्याचा काहीतरी वापर. आता हे किचनमध्ये ठेवले बघा मी एका कोपऱ्यामध्ये, खूप सुंदर दिसतं. तर सगळेजण विचारतात की हे कुठनं आणलं आहे, तर हे मी घरीच बनवले. तर मी अशा मला सवय आहे बघा करायची. तर हे की अडकवायचं ना माझ्या लग्नातले खूप दिवस असं बेडमध्ये ठेवलेलं, आता दिसलं म्हणून काढलं. असं वेगवेगळ्या प्रकारचे झुले मिरर वगैरे मी बनवत असते. पिझ्झा करायचं चाललंय, मुलांना पिझ्झा खायचा आहे, बेस आणलेले, त्यामुळं म्हटलं चला आरवला आराध्याला पण आवडतात आणि मी कशी करते घरीच. तर बाहेर खायचं म्हटलं का खूप पैसे जातात आणि पैसे जाऊन पण ते त्याचे ते कांदा वगैरे कधी चिरलेलं असतं काय, तर मग घरीच करते मी आणि मला येतं पण. तर मी घरी कशी पिझ्झा करते ते दाखवते तुम्हाला. आता हे बेस विकत आणलेत आणि त्याच्यावरती सगळ्या अशा शेजवान चटणी वगैरे अशा बॉटल्स आणत असते मी. हे माझ्याकडं असतंच सारखं शेजवान चटणी आहे. हे अशा 2-3 प्रकारच्या. आता ग्रीन चिली संपली आहे, ग्रीन चिली सॉस, हे पिझ्झा स्लेस, पिझ्झा मसाला. आता यावरती छान असं मी ना हे शेजवान चटणी वगैरे लावून घेतले. त्यावरती थोडंसं हे टाकून घ्यायचं, खूप छान होतं. आणि त्यावरती असे 2-3 चीज खिसून टाकल्यानंतर खूप छान होतं. आता यावरती जे काही मिश्रण तयार केले, कांदा, टोमॅटो, आणखीन काकडी टाकली, त्यामध्ये गाजर टाकले, टोमॅटो टाकले, असे 2-3 प्रकार मी टाकलेत. मुलं खातात पण आणि खूप टेस्टी होतो. आणि कधीतरी मुलांना चटपटीत खावं असं वाटतं म्हणून मी करत असते घरीच कधीतरीच, म्हणजे आठवड्यातनं 2 आठवड्यातनं मुलांना एकदा ते खावंच लागतं. बाहेर खायला चला म्हणतात, त्यापेक्षा मग मी असंच करते आणि सगळ्यांबरोबर मुलांबरोबर घरचे पण खातात, त्यामुळं मग छान वाटतं.
हे पूर्ण आपण तयार केलेलं मिश्रण आहे, त्यावरती छान असं लावून द्यायचं. आणि एकदम बारीक चॉपमध्ये मी बारीक केले, म्हणजे कसं मुलं खातात. मोठं मोठं चॉप केलं का ते खातानाच आराध्या खाली बाहेर काढून टाकत असते, म्हणून मी एकदम बारीक करायचं, ते त्यांना काढायलाच नाही आलं पाहिजे. की ते फक्त कांदा वगैरे टाकलं तर किती छान दिसते. आणि त्यावरती ना थोडेसे तीळ टाकायचे. आता हे ब्लॅक तीळ आहेत, घरचेच आहेत, त्यामुळे मी टाकते. पांढरे पण टाकत असते, पण हे ना ब्लॅक आहेत. आणि त्यावरती बघा मकाच्या कणसाचे बी, स्वीट कॉर्न वगैरे वेगवेगळे आपले जे घरात काही कोणत्या पण भाज्या असतील ना ते त्यामध्ये टाकल्यानं खूप छान होतं. आता सध्या जे घरात अवेलेबल आहे ना तेच मी ह्या पिझ्झ्यावरती टाकले. बघा किती छान दिसते. जे काय असेल ते टाकून द्यायचं सलाडमध्ये वगैरे, जे काय ढोबळी वगैरे. आता जेवढं आहे तेवढं टाकत असते मी. स्वीट कॉर्न पण टाकते. आता आता सध्या स्वीट कॉर्न नाही आहे म्हणून मी एवढंच टाकले. आता त्यावरती छान असं हे खिसून देते, चीज खिसून देते. 2 क्यूब खिसायचे एका ह्याच्यावरती, खूप छान लागतं, मुलं टेस्टी खूप आवडीने खातात. आता चला हे खिसून घेते मी. ते एक दोन एकदम छान असं खिसून घ्यायचं आणि पूर्ण याला असं पसरून द्यायचं. तर हे 2 क्यूब मी खिसलेत. हे सगळं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं छान. आणि मी पिझ्झा ना ओव्हनमध्ये पण करत असते आणि कधीतरी गॅसवरती. असं नाही की पिझ्झाला फक्त ओव्हनच लागतो, तो गॅसवर पण खूप छान होतो खायला. एकदम मंद आचेवरती आपला तवा असेल काय असेल ना तापून द्यायचा आणि कमी गॅस करायचा. कमी गॅसवरती छान असा आपला जोपर्यंत आपलं चीज आहे ना, चीज पूर्ण पांगत नाही ना तोपर्यंत तो पिझ्झा असा शिजून जायचा कमी गॅसवरती झाकण वगैरे. आता तुम्हाला दाखवते मी एक पिझ्झा शिजत ठेवला आहे. हे पहा किती छान व्हायला लागला, खूप सुंदर असा. त्यावरती पण मी तीळ टाकलेत आणि वरनं पण थोडेसे टाकायचे. आता होत आलाय तो, एक 5-10 मिनिटात होतो. ह्यावरती असं झाकण बांधले. ओव्हनमध्ये पण करते. आता एक पिझ्झा ना कढईमध्ये लावला आहे बघा, आणि एक पिझ्झा आहे ना आपण ओव्हनमध्ये ठेवूयात. तर तुम्हाला दोन्ही पिझ्झा दाखवेल मी की ओव्हनमधला आणि गॅसवरचा. आता हा आहे ना ओव्हनमध्ये ठेवते.
पिझ्झा आहे ना ग्रिलवर लावायचा. ग्रिलवर काय होतं, त्याच्यावरती भाज्या वगैरे असतात ना, त्या शिजून निघतात. मग ग्रिल बटन दाबायचं, आपल्याला किती मिनटं लावायचं आहे. हे बघा, आता मी 3 मिनटं लावला आहे. आणि ग्रिलवरती पिझ्झा लावला ना तर ते दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र असतं. मग ते आपल्या ज्या काही भाज्या असतात ना त्या व्यवस्थित शिजतात. आता हे मी 3 मिनटावरती लावून दिलं आहे ग्रिलवरती, छान असा शिजल बघू. आणि नाही त्याच्यावरचं चीज हे झालं तर परत आपण लावू शकतो. त्याच्यावरती ना असं स्टिकर होतं, ते निघल्यामुळे इथं असं ओव्हन दिसते, असं खराब नाही आहे, पण त्याच्यावरती ना स्टिकर होता त्यामुळे ते असं झालं आहे. चला आता दोन्ही पिझ्झे तुम्हाला हा गॅसवरचा पिझ्झा शिजतोय आणि तो आधी लावलाय आणि ओव्हनचा आत्ता लावलाय. बघूयात आता दोन्हीपैकी कोणता पिझ्झा छान दिसतोय. तुम्हाला ना दोन्ही पिझ्झे दाखवते. जरा कालव्याचा आवाज येत असेल, बाहेर फर्निचरचं काम चालू आहे त्यामुळे थोडंसं आवाज व्यवस्थित येत नाही. मशीन वगैरे चालू आहे ना, बाहेर फर्निचरचं काम चालू आहे. चला दाखवते तुम्हाला पिझ्झा झाल्यानंतर. गॅसवरचा पिझ्झा रेडी झाला आहे. हे बघा किती सुंदर असा छान एकदम विकतल्या पिझ्झासारखाच पिझ्झा झाला आहे, एकदम सुंदर. आता तोपर्यंत मी ओव्हनचा पिझ्झा होईपर्यंत ना हा पिझ्झा मी झाकूनच ठेवते आणि मग दोन्ही पिझ्झा तुम्हाला दाखवते. आणि पिझ्झा म्हटलं की आमचा आरव आणि आराध्या एकदम खुश, कधी पिझ्झा होते. दोघांची भांडणं चालत की कोण कधी खाईल आणि कोण काय, चालूच आहे त्यांची मस्तीची न्यू. काही त्यांचा स्टडी वगैरे झाला आहे आणि त्यांना नाव सांगितलं नव्हतं मी पिझ्झा करणार आहे म्हणून, कारण जेव्हा सांगेल का तेव्हा त्यांना लगेच पिझ्झा खायचा असतो. तर भाजी भाकरी म्हटलं का लगेच आम्हाला भूक नाही, आणि असलं काय खायचं म्हटलं की लगेच आम्हाला भूक लागते. कधी करणार कधी करणार असे ते माग लागलेले असते. म्हणून मी त्यांना अभ्यास होईपर्यंत त्यांना काही सांगितलं नाही बेस आणलेत म्हणून. तर मग अभ्यास स्टडी केला, म्हणजे पूर्ण अभ्यास झाला आणि त्यांना म्हटलं आता मी पिझ्झा काय, ते नाचायलाच लागले. चला मग म्हटलं तुम्ही गप्प बसा. तरी पण पिझ्झा करायला घेतल्यापासून त्यांचं चालू आहे की कधी करणार आहे कधी करणार आहे. येतात डोकावतच जातात, येतात डोकावतच जातात. आता फायनली करायला घेतलाय. 3 मिनटं झालेत, आता बघूयात आपण तो झालाय का. अजून 2 मिनटं तर लागतीलच, असं झालाय. परत लावूयात आपण. 2 मिनटं लावलाय मी. चला ओव्हनचा पण पिझ्झा झालाय, आता बघते काढते. भाजून ना बाबा. ओ असा झालाय ओव्हनचा पिझ्झा. हा आहे गॅसवरचा पिझ्झा, हा आहे ओव्हनवरचा पिझ्झा. मला तर हा गॅसवरचा पिझ्झा आहे, हा ओव्हनवरचा. चला आरव आणि आराध्याला आता कोणता पिझ्झा आवडते बघू आपण. हे ठेवते डायनिंग टेबलवरती, थांबा तुम्हाला चिरून देते. हा गॅसवरचा आहे, रडायचं नाही आराध्याला, लय रडायचं बाबा. हे बघा कशी रडते, रडकी पोरं. हा ओव्हनचा आहे. आधी ओव्हनवरचा पिझ्झा चिरते. बाईला माझ्या खायचा आहे. सेपरेट सेपरेट केलाय त्यासाठी. म्हणलं नको, लगेच रडते. माझी पीस घेतला, माझं खाल्लं चालूच असतं. मला गॅसवरचंच आवडलंय. गॅसवरचं बघ ना किती छान झालं. छोटे छोटे पीस करते ना, म्हणजे खाता येईल. हा. हॉटेलमधला नाही आवडत आराध्याला, घरचंच आवडतं म्हणून करते का नाही मी? हा हा गॅसवरचा आहे. हा तुम्हाला पण कुठला गॅसवरचा आवडतोय का ह्याच्यावरचा आवडतोय का म्हणतात त्याला, ओव्हनचा ना? मग तो हे करा ओव्हनमधला. आता संध्याकाळी थोडी लाईटला व्होल्टेज कमी, लय आराध्या बडबड करते. बर, आराध्याला गॅसवरचा खायचा आहे. आरव, तू गॅसवरचा पण खाऊन सांग मला कसा लागतोय आणि ओव्हनचा पण खाऊन सांगू. हा ओके, छान. तुला गॅसवरचा खायचा आहे का? आरव तू खा मग दोन्हीतलं खा थोडं थोडं, काही नाही होत त्याला. चला खाऊन दाखवा मला. लय आगाव पोरगी बघा, अजिबात काय देत नाही बाई याला, अजिबात काय देत नाही. ह्या बॉटलमधलं पाणी कोणी, तेल कोणी संपवलंय? कसं आहे?
खूप छान.
KFCतला चांगला का हा चांगला आहे? घरचं टेस्टी असतं ना. कसं लागतोय बाई? कसं आहे? यम्मी. येस, खा मग. छान आहे ना? बाई दे की त्यातलं एक पीस. नाही, कुंकू पुसलं सगळं. खावा आता, एन्जॉय पिझ्झा. चला, कसा वाटला पिझ्झा?